I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. उमरगा येथे राहत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने प्रजासत्ताक दिन साजरा. आमदार प्रवीण स्वामी, युवा नेते किरण गायकवाड यांनी केले कौतुक. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. उमरगा शहरातील राहत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक बांधिलकी जपत गरजू वंचित व्यक्तींना मदतीचा हात देण्यासाठी नगर परिषद कार्यालयासमोर एका विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाअंतर्गत चॉकलेट, बिस्किट व पाण्याच्या बाटल्या तसेच इतर अत्यावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी आमदार प्रवीण स्वामी, युवा सेनेचे किरण गायकवाड, उपविभागीय अधिकारी गणेश पवार, उपविभागीय पोलीस अधीक्षक सदाशिव शेलार, रज्जाक अत्तार, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन होळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता राहत चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष जाहेद मुल्ला, सेक्रेटरी खलील शेख, अल्लाउद्दीन शेख, वाहाब अत्तार, रियाज पंढरपुरे, अमजद मनियार, मंजूर शेख, हाफिज समीर, हाफिज नवाब, मुस्तफा लदाफ, जाकीर अत्तार, इसाक शेख, अल्ताफ पटेल, सैफन लदाफ, शकील शेख, साहिल मुल्ला, नयूम शेख, अहमद शेख, खलील जमादार, सोहेल लदाफ आदींनी परिश्रम घेतले. Maharashtra Police News चोवीस साठी उमरगा तालुका प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.